दोन 5-6 दिवस पूर्वी सुद्धा महिला आल्या होत्या साहेब. कलेक्टर महोदयांना भेटलोय आम्ही, त्यांना पत्रही दिलं. परंतु काय झालं आहे का?
लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींना मानधन, लाडक्या बहिणींना 1500 रुपये, लाडक्या बहिणींना 1500 रुपये, लाडक्या बहिणींचा.
लाडक्या बहिणीने केलेली ई केवायसीचं अपडेशन सुरू झालंच पाहिजे.
पाहिजे, झालंच पाहिजे.
ई केवायसीचं अपडेशन सुरू झालंच पाहिजे. लाडक्या बहिणीच्या खात्यात जसे 1500 रुपये आले तसे पुन्हा आलेच पाहिजे.
संदीप कदम. माझं नाव अश्विनी संदीप कदम. मी इथे पहिले आम्ही बालविकास इथे गेलो होतो ऑफिसला, मग तिथून आम्ही इथं आलो सरांकडे. जिल्हाधिकारी आहेत ना सर? हां, त्यांच्याकडे आलो. तर आमचं एवढंच निवेदन आहे की सरांनी आमची रिक्वेस्ट समोर इथे दिली पाहिजे.
नेमकी काय ते मागणी आहे, तुम्ही कशासाठी आलात?
आमची मागणी याचीच आहे की आमची जे KYC सांगितली होती ते आम्हाला करायलाच नव्हती पाहिजे. आमचे पहिलेच डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होते, मग कशाला हे नवीन कशाला आणलं, कशाला आणायला पाहिजे नव्हतं. हे सगळ्यांचं महिलांचं म्हणणं आहे की हे KYCचं बरेच महिलांना काहीच समजत नाही, ऑनलाईन समजत नाही, अँड्रॉइड मोबाईल नाही त्यांच्याकडे, मग त्यांना कसं माहीत पडणार की eKYC करायची आहे? तुम्ही 8 दिवसाची मोहलत दिली, मग 8 दिवसात नाही झाली त्यांची, तर मग त्यांना जे गरजू म्हणते तेच चुकलेत ना त्या याला, जे हुशार आहे त्यांनी केलं. आणि बरं साईट पण बंद करून ठेवली ना, रात्री 3 वाजता थोडी KYC करणार आहे कोणी? हां, दिवसभर इतके लोक आहेत इथं Maharashtra त करणारे, तर मग त्या लोकांनी अगर सगळ्यांनी करत असले तर साईट तिथं बिझी नाही दाखवणार का?
रात्रीच्या घरी कोणी जाणार आहे?
मग रात्रीची महिला काय जाऊन दुकानात याच्या सेतूमध्ये जाऊन थोडी हे करणार आहे? सरकारने एक तर मग आम्हाला गव्हर्नमेंट सेतू दिला पाहिजे.
अनेक म्हणजे चुकी.
चुकीची केली म्हणते तर आमच्या हातात नाही आहे ना, आम्ही तर सेतूमधून केली ना. तुम्ही प्रश्नच एवढा कन्फ्युजिंग टाकला तर मग ते KYC चुकीचीच होणार आहे ना. हां, प्रश्न कशाला तुम्ही इतकं कन्फ्युजिंग टाकला? मग 8 दिवसाची मोलत कशी दिली? कारण की तुमची चुकी होती म्हणून तुम्ही दिली ना 8 दिवसाची मोलत.
तुम्हाला काहीतरी बंद करायचं होते, प्रश्न टाकला.
पात्रतेत ठेवायचंच नव्हतं म्हणून ते KYCचं नाटक करण्यात आलेलं आहे. पण माझी एवढी इच्छा आहे की महिलांना सगळ्यांना ही KYC न करताही हे सुरू झालं पाहिजे.
सगळ्या महिलांना जशी चालू होते 5 वर्षासाठी.
तुम्ही आधार कार्डवर आमचं चेक करा ऑनलाईन की आमचे नवरे गव्हर्नमेंट सर्वंट आहे नाही आहे. तुम्ही बाकीचं सगळं कसं चेक करू शकता आधार कार्डवर, मग आमचं का नाही चेक केलं? गव्हर्नमेंट सर्वंटवाल्यांना कसं हटवलं तुम्ही? हटवलं ना. मग ज्यांच्या इथं खरंच गव्हर्नमेंट सर्वंट नाही आहे, ज्यांच्या इथं शेती नाही आहे, ज्यांच्या इथं काहीच नाही आहे, तर मग त्या लोकांना का तुम्ही हटवलं?
ज्याच्याकडे काहीच नाही त्यांना पाहिजे. एक तर काढाच नव्हती लागत स्कीम, नाही तर मग कोणाला होतं.
नव्हती काढा लागत.